अमृतरूपी काव्याचे पहिले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणा सूर्यदेवता ही कविता आपणापुढे सादर करणार आहे. आता सूर्यनारायण हे बौद्ध जैन धर्मातील असं एक प्रमुख अशी देवता मानली जाते. आता सूर्य हा आपला सूर्यमालेतील केंद्रस्थानी असलेला एक तप्त वायूचा गोळा आहे आणि सूर्यप्रकाशानेच आपल्याला ह्या पृथ्वीवर जगता येतं. सूर्यापासून आपल्याला आरोग्य मिळते, आध्यात्मिका मिळते आणि अनेक अशा काळा त्याला अनेक असे नावाने संबोधिले जाते. दिनकर, भास्कर, सूर्य, भानू, रत्नाकर अशा पुष्कळ नावाने सूर्याला संबोधिले जाते. आणि त्यांचीच कविता मी बौद्ध जैन धर्मात सुद्धा कला साहित्य याच्यासुद्धा म्हणजे देवता म्हणून त्याला स्थान आहे सूर्याला. तर कर्ण सुग्रीव महा रामायण महाभारतात कर्ण सुग्रीव जे होते तो त्यांचा पिता म्हणूनही याला संबोधिले जाते सूर्याला. तर हीच कविता मी आपणापुढे सादर करते, सूर्यदेवता, ती पहा. उगवला सूर्यनारायण पसरे कोवळे किरण, उगवला सूर्यनारायण पसरे कोवळे किरण, सारे जग माने देवता हात जोडून घेई दर्शन. सारे जग माने देवता हात जोडून घेई दर्शन, हात जोडून घेई दर्शन. सूर्यापासून मिळे ऊर्जा सूर्यकिरण स्वरूपात, सूर्यापासून मिळे ऊर्जा सूर्य किरण स्वरूपात, पृथ्वीवर जीवसृष्टीस आधार घडे हवामान वातावरणात. पृथ्वीवर जीवसृष्टीस आधार बदल घडे हवामान वातावरणात. सूर्योदय होता दाही दिशा, सूर्योदय होता दाही दिशा होई प्रकाशमान. सूर्योदय होता दाही दिशा होई प्रकाशमान. साऱ्या जगास आरोग्य लाभे ह्या दिनकरापासून. साऱ्या जगास आरोग्य लाभे या दिनकरापासून. भानू उगवला पशु पक्षी किलबिलती झाडावर. सकाळी भानू उगवताच पक्षी पशु पक्षी पशु किलबिलती झाडावर. हळूहळू वर येई सोनेरी किरणे पसरे चौफेर. हळूहळू वर येई सोनेरी किरणे पसरे चौफेर. मानवजातीच्या अस्तित्वासाठी रवीचे आहे खूपच महत्त्व. मानवजातीच्या अस्तित्वासाठी रवीचे आहे खूपच महत्त्व. पृथ्वीपासून ते आकाशगंगेतला ऊर्जेचा एकमेव हा स्रोत. पृथ्वीपासून आकाश गंगेला ऊर्जेचा हा एकमेव स्रोत. बौद्ध जैन धर्माच्या कला साहित्यातील सूर्यदेवता. बौद्ध जैन धर्माच्या कला साहित्यातील सूर्यदेवता. महाभारत रामायणात सुग्रीव कर्णाचे मानती आध्यात्मिक पिता. रामायण महाभारतात सुग्रीव कर्णाचे मानती आध्यात्मिक पिता. रोजचा उगवणारा सूर्य जगास किती उपयोगी पडे. रोजचा उगवणारा सूर्य जगास खूप उपयोगी पडे. प्रकाश ऊर्जा देतो पृथ्वीस. अखंड दिनक्रम चाले. प्रकाश ऊर्जा देतो पृथ्वीस. अखंड दिनक्रम चाले. प्रकाश ऊर्जा देतो पृथ्वीस. अखंड दिनक्रम चाले. अखंड दिनक्रम चाले. उगवला सूर्यनारायण पसरे कोवळे किरण. उगवला सूर्यनारायण पसरे कोवळे किरण. सारे जग माने देवता हात जोडून घेई दर्शन.
सारे जग माने देवता, हात जोडून घेई दर्शन, हात जोडून घेई दर्शन, हात जोडून घेई दर्शन. अशा प्रकारे आपण सूर्याला देवता मानतो आणि हिंदू बौद्ध धर्मातही आपलं ते अध्यात्म आणि कला याच्यातसुद्धा त्याचं देवताचंच स्थान आहे. कर्ण आणि सुग्रीवाला सुद्धा पित्याचं सूर्याचं स्थान आहे. तर अशा प्रकारे ही कविता सूर्यदेवता ही मी आपणापुढे सादर केली आहे. ही अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.